नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थी आलेली आहे. अनेक जणांच्या मनामध्ये शंका असतात की गणपती कसा बसवावा, त्या दिवशी गुरुजी मिळत नाहीत किंवा मिळाले तर खूप दक्षिणा घेतात, सामान खूप लागतं आणि बऱ्याच जणांना ऐपतही नसते तेवढा खर्च करायची किंवा काही जणांना तेवढा वेळही नसतो. दोन्ही गोष्टी असतात. <clears throat> आता मी प्रवचनकार आहे, ज्ञानेश्वरीचा भगवद्गीतेचा अभ्यास आहे. भगवंत जे समजून सांगतात ते त्यानुसार मी तुम्हाला माझ्या मनातले भाव समजून सांगतो. कदाचित ते शास्त्रानुसार काही जणांना पटणारे नसतं. गणपती बसवणं हे भाव तुमचा गणपतीवर असेल तर बसवावा. पूर्वी बसवत होते म्हणून नाईलाजाने बसवायचं असं असेल तर अजिबात बसवू नका. कोणी आग्रह करत नाही की तुम्ही गणपती बसवला पाहिजे, पण घरातल्या महालांचा आग्रह असतो, घरात गणपती बसवलं वातावरण आनंदी राहतं, म्हणून माझा सल्ला आहे की प्रत्येकाने गणपती बसवा. आता गणपती बसवायचा तर त्याची साधी सोप्पी पद्धत काय आहे मी ते तुम्हाला ते समजून सांगतो. की पहिलं म्हणजे गणपती घरात आदल्या दिवशी आणला तरी चालतो, त्याच दिवशी जाऊन आणावा असं अजिबात नाही. 2 दिवस आणला तर आधी तरी चालतं, कारण हल्ली प्रत्येकाला त्या दिवशी जायचं बाजारात, गर्दी असते, त्या दिवशी भाव वाढलेले असतात. आपण जाऊन गणपती आणा, त्याच्या पुढं तयारी करा, असं काही करायची गरज नाही. 2 दिवस गणपती आधी आणला तरी चालतं, पहिला प्रश्न. मग दारामध्ये तुम्ही ताटामध्ये गणपती घेऊन आला <clears throat> तर डोक्यावर टोपी असावी, शास्त्र आहे आपलं. नसेल तर डोक्यावर अक्षदा टाकला तरी चालतं. घरातली जे बाई असेल तिने गणपतीचं औक्षण करा. घरात गणपती आणून एका तुम्हाला जिथं बसवायचं तिथं गणपतीच्या मूर्तीखाली 2 अक्षदा ठेवाव्यात आणि त्याच्यावर गणपती ठेवून द्यावा. ज्या दिवशी आपल्याला गणेश चतुर्थीचं पूजन करायचं, गणपती स्थापना करायची आहे, त्यावेळेस तो गणपती त्या दिवशी व्यवस्थित पुसून घ्यावा. जरी नवा क्वीट असला तर त्याच्यावर धूळ बसलेली असते, लोकांचे हात लागलेले असतात, त्याच्यावर थोडंसं पुसून कोरड्या फडक्याने घेतलं तरी चालतं. आता जर तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने गणपती पूजन करायचं तर गुरुजी आले आनंदच आहे, सगळ्यात छान छान. नंतर गुरुजी आता उपलब्ध नाही आहेत, तुम्ही कॅसेटवर सुद्धा गणपतीचे पूजनाचे तुम्हाला अनेक गुरुजींचे ऑडिओ व्हिडिओ तुम्हाला मिळतील, त्याच्यानुसार तुम्ही गणपतीची पूजा करून बसवू शकता. तुम्हाला तेवढा पण वेळ नाही किंवा तेवढं जमत नाही तर देवाला भावप्रिय आहे. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते, पै भक्ती एक मी जाणे तेथे सान थोर न माने, आम्ही भावाचे पाहुणे भलत या.
आम्हाला छोटं मोठं काही नको, आम्हाला फक्त भक्तीचा भाव पाहिजे. काय पूजा आहे काय नाही याच्याशी काय नाही. हे पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्तीचा. म्हणजे पान फुलं हार गणपती हे सगळं मला पाहिजे, मंत्र म्हटलेच पाहिजे असं काहीही नाही आहे. खूप लोक तर काय काय करतात, गणपती बसवतात, गळ्यात हार घालतात, आरती करतात, झालं गणपती बसवतात. देवाला भावप्रिय आहे, पण तरी पण अगदीच ज्याला शक्य आहे त्यांनी सागर संगीत अवश्य गणपतीचे पूजन करावं, बसवावं, त्याने घरात वातावरण चांगलं. तर तुम्हाला वेळ नाही किंवा पैशाचा खर्च करायची इच्छा नाही किंवा ताकद नाही, पण लहान मुलांसाठी गणपती बसवायचा आहे तर त्याची सोप्पी पद्धत सांगतो की ज्या दिवशी बसवायचा त्या दिवशी गणपतीच्या मूर्तीखाली अक्षता ठेवावे, गणपतीची तिच्यावर स्थापना करावी, <clears throat> गणपतीला हार घालावा, दुर्वा निवडून तुम्हाला वाहता आल्या तर खूप चांगलं, नाही व्हायला अख्ख्या दुर्वा ठेवल्या तरी चालेल. शेवटी देवाला काय आहे, भावप्रिय. फक्त जे करायचं ते भक्तिभावाने करा, कर्मकांडाची काही गरज नाही. आरती करा. आता घरातलं वातावरण कसं आहे की आपला जो संस्कार आहे ते पुढच्या पिढीत गेले पाहिजे, तर त्याच्यासाठी आपले जे मुलं आहेत 10 वर्षाचे 12 वर्षाचे, त्यांना एकेकाला रोज आरतीची संधी द्यावं, तू आरती कर. त्यांना एक आनंद वाटतो आपल्याला आरती करायला मिळाली. अनेक संस्कार रुजले जातात, आरती कशी करायची, काही ना असं देवाला आरती फिरवायची डावीकडून उजवीकडे हे सुद्धा माहिती नसतं. त्याच्यामुळे आरती रोज सकाळी आणि संध्याकाळी झाली पाहिजे. नैवेद्य गणपतीला जो दाखवायचा आहे, रोज गणपती नैवेद्य दाखवा. कधी फुटाणे ठेवा, कधी खडीसाखर ठेवा, कधी दूध साखर ठेवा, कधी मोदक ठेवा, पेढे ठेवा, जसं तुमची इच्छा असेल तसं ठेवावं. आणि मुलांना सांगायचं वाट सांगा, तो एक आनंद असतो. म्हणजे घरामध्ये वातावरण कसं बदलायचं तर त्याचं एक कारण आहे की मुलांना त्याच्यात सहभागी करून घ्या, घरातल्या महिलांना सहभागी करून घ्या, आरतीला सगळ्यांना बोलवायचं. एकट्यानेच आरती करून टाकली असं करायचं नाही. चला आरतीची वेळ झाली, बायकोचा स्वयंपाक चालू असेल होऊ दे, तिचा स्वयंपाक झाल्यावर आरती करा. पण सगळ्यांनी एकत्र येऊन आरती करणं, त्याच्यामुळे वातावरण तयार होतं. पहिला दिवस झाला, दुसऱ्या दिवशी तुम्हाला रोज हार आणायला, आता काही जण हार आणायला सुद्धा परवडत नाही, कारण हार या पिरियडमध्ये खूप महाग असतं. एक फूल वाहिलं तरी चालेल. मी आत्ता सांगितलं, एर पत्र पुष्प फळ हे बजावाय मीच केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ. मला हे पान फूल फळ वगैरे व्हायल्याने मी प्रसन्न होतो असं अजिबात नाही. आता पहिल्या दिवशी काय करायचं तर गणपतीच्या समोर एक विड्याची पानं ठेवायची, एकावर एक चांगलं फळ ठेवायचं.
बाजारात जे वाटे मिळतात 5 रुपयाचे 5 फळं, ते आणू नका, ते सगळे कच्चे घाणेरडे असतात. 5 फळं नाही ठेवले तर चालेल, एक फळ ठेवलं तर एक सफरचंद ठेवा, एक पेरू ठेवा, जो 10 दिवस टिकेल असं फळ ठेवा. एक कलश करायचं. कलश तर करायला काही घरामध्ये श्रीमंत गरीब काही लागत नाही. एका तांब्यामध्ये विड्याची 5 पानं टाकायची, देठ आतमध्ये पानं टाकायचं, त्याच्यावर एक नारळ ठेवायचं, तर झाला कलश. कलशाची पूजा करा, त्याला हळदी कुंकू व्हा, गणपतीला हळदी कुंकू व्हा. विड्याची पानं 2-2 पानं गणपतीकडे ठेवली, विड्याच्या पानाचे देठ भगवंताकडे करायचे. एकावर रुपया आणि त्याच्यावर सुपारी ठेवा, एकावर एक फळ ठेवा आणि तिसऱ्यावर खोबरं आणि गुळाचं नैवेद्य ठेवा. म्हणजे 3 हे ठेवले पाहिजे. रोज हार घालता आलं अवश्य घाला, नाही तर निदान एखादं फूल वाहण्या इतपत ऐपत तुमची नक्कीच असेल. घरामध्ये कुंडीत फुल येतं, बाहेरून तुम्हाला फुलं आणता येतं. जितकं साधं तुम्हाला करता येईल करा, फक्त मनापासून करा. म्हणजे बिगर भक्तीने देव प्रसन्न होत नाही. त्याच्यापेक्षा नाही बसवलं तरी चालेल. आता रोज सगळ्यांना बोलवा, प्रसाद वाटा. आता त्या निमित्ताने काय होतं, संबंध वाढवत आहेत. ते शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा तुम्ही म्हणू शकता आरतीला या, किंवा आरतीला नाही आले तर निदान जो आता समजा तुम्ही खीर खोबरं गुळ खोबऱ्याचा प्रसाद ठेवला, मुलांना सांगितलं काकांना सगळ्यांना देऊ नये. त्याने काय होतं, प्रेमाचे संबंध बदलतात. आपल्याला घरपोच प्रसाद आणून दिला याचा आनंद होतो, माणसं गोड बोलायला सुरुवात होते, कटुता असेल ती निघून जाते. टिळकांनी गणेशोत्सव साजरा सुरू का केला सार्वजनिक, की त्या निमित्ताने लोकांनी एकत्र यावं. मग आपल्याला घरगुती जेव्हा गणपती करतो तेव्हा सुद्धा घरातले तरी लोक एकत्र आले पाहिजे, आपले शेजारी पाजारी आले पाहिजे, म्हणून निदान सगळ्यांना बोलवा आरतीला या. नाही आले प्रसाद वाटा. मुलांना आवडतं घरी जाऊन प्रसाद दिला, काकू प्रसाद घ्या, काका प्रसाद घ्या, थोडासा प्रसाद जास्त करायचा. मी हे पूजेतलं ते आहे, जे सागर संगीत पंडितजी पूजा सांगतात गुरुजी, त्या व्यतिरिक्त मी वेगळं सांगायचा प्रयत्न करतो. ती पूजा तर तुम्हाला ऑडिओ व्हिडिओ पण मिळतो, गुरुजी पण सांगतात. तर पूजा कशी करायची, मंत्र कसे म्हणायचे देव, हे काय मी तुम्हाला सांगून नाही राहिलो की साध्या पद्धतीने पूजा कशी करायची. तर ज्याला मंत्र पण म्हणायचे नाही, ज्याला गुरुजी पण बोलायचे नाही, गणपती आणायचा, गणपतीचा हार पूजा घालायची, हळदी कुंकू व्हा, पुढं नैवेद्य ठेवा, मनोभावे आरती करा. संध्याकाळी तुम्ही पहिला तर गणपतीला नैवेद्य दाखवतो. जर घरामध्ये तुम्ही कराल पोळी भाजी भाजी भाकरी काय कराल त्याचा ताजा भाकरीचा नैवेद्य रोज गणपतीला दाखवला पाहिजे. हेतू काय असतो की जेव्हा जे आम्ही घरात करतो ते तुला खाऊ घाल. मी भाजी भाकरी केली कसं काय नैवेद्य दाखवू, अजिबात वाईट वाटायचं कारण नाही आहे. देवाला भावप्रिय जे तुम्ही कराल ते व्हा.
तुम्ही फक्त वरण भातच बनवलं, वरण भाताचा नैवेद्य दाखवा. देवाला काय अर्पण करतो त्याला महत्त्व नाही, कसं अर्पण करतो याला खूप महत्त्व आहे. हीच 9 ते 10 दिवस करायचं. 10व्या दिवशी जेव्हा तुम्ही गणपतीचं विसर्जन करायचे तुम्हाला इच्छा असेल तेव्हा आरती करायची, गणपतीच्या डोक्यावर अक्षदा टाकायची. अक्षदा टाकल्या गणपतीच्या डोक्यावर विसर्जना दिवशी की त्याच्यातलं देवत्व संपतं. दही भाताचा नैवेद्य दाखवा. दही भात म्हणजे काय, निरोपाचा असतो, म्हणून शेवटच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. <clears throat> तुम्ही पुरणपोळी वगैरे नाही, देवाला दही भात म्हणजे काय निरोपाचा आहे. केरळमध्ये हत्ती घुसतात शेतामध्ये, तर त्यांना हाकलून जात नाहीत. मग ते काय करतात, मोठ्या बायच्यामध्ये दहीभात करतात, ते हत्तीला खायला देतात. मग हत्ती ओळखतात की आपल्याला इथून जायची परवानगी दिलेली आहे. मग ते दहीभात खातात आणि लगेच शेत सोडून निघून जातात. हा संकेत आहे. दहीभात म्हणजे काय, निरोप आहे. त्याच्यामुळे शेवटच्या दिवशी गणपती दहीभाताचा नैवेद्य दाखवा. मनोभावे या 10 दिवसाचा आनंद घ्या. जे आपल्याला शक्य आहे ते गणपतीला अर्पण करावं, नैवेद्य अर्पण करावा, साहेब किंवा प्रसाद वाटप करावा आणि मुलांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्या. त्यांच्या हातून आरती करा. तर मुलं थोडे मोठे असतील तर दादा आज तू पूजा कर, मी तुझ्या शेजारी उभा राहतो, हळूच हार काढ, हळूच दुसरा हार घाल, गणपतीला अक्षदा व्हा, हळदी कुंकू व्हा, म्हणा गणपती बाप्पा मोरया म्हणा, आरती पाठ होते त्या निमित्ताने, ते शुद्ध आरती आपण पाठ करून घ्यायची. तर अशा पद्धतीने माझा सल्ला की साध्या पद्धतीने जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांनी हा गणपती पूजेचा आनंद अवश्य घ्या. रामकृष्ण.